Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदर तालुक्याला वरदान ठरलेल्या नाझरे धरणाला दीड दिवसात पंचवीस टक्के पाणी आल्यानं शेतकरी आणि नागरिकांच्यात आनंदी वातावरण निर्माण झालंय. पुरंदर तालुक्यातील कऱ्हा नदीवरील नाझरे धरण गेले तीन महिन्यांपासून कोरडे ठणठणीत पडले होते. त्यामुळे या धरणावर अवलंबून असणाऱ्या छप्पन्न गावात पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली होती. गेली दोन ते तीन दिवस समाधानकारक पाऊस झाल्यानं कऱ्हा नदी वाहू लागले आणि नाझरे धरणात दीड दिवसात पंचवीस टक्के पाणीसाठा निर्माण झालाय. नाझरे धरणाची पाणीसाठा साठवणूक क्षमता पाऊण टीएमसी असून दोन दिवसात दोनशे पंचवीस दशलक्ष पाणीसाठा निर्माण झालाय. या धरणातून सुमारे तीन हजार हेक्टर शेतीला तसेच छप्पन्न गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. धरणात पाणी आल्यानं पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर होणार असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. नाझरे धरण कोरडे झाल्यानं जेजुरी शहरावर भीषण पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. जेजुरी पालिकेच्या माध्यमातून माणकी योजनेत तातडीची पाणी योजना चालवून आठ ते दहा दिवसानंतर जेजुरी शहराला पिण्याचा पुरवठा केला जात होता. नाझरे धरणात पाणी साठा होऊ लागल्यामुळे जेजुरी शहराची पाणी टंचाई दूर होणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.